नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण कांदिवलीच्या ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या बिस्ट्रो अँड ब्रू या कॅफेला भेट देणार आहोत. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे साहिल बबन मोरे आणि मी आहे या कॅफेचा मालक, ज्याचं नाव आहे बिस्ट्रो अँड ब्रू. हा कॅफे स्थायिक आहे कांदिवली ईस्ट ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये आणि याची सुरुवात झाली होती एप्रिल दोन हजार तेवीस महिन्यात. तुम्ही कधी आमचा कॅफे व्हिजिट करत असाल तर माझ्या साईडने रेकमेंडेड डिश असणार आहे ती आहे आमचे पिंक सॉस फ्युजन पास्ता, जी आमची स्पेशालिटीसुद्धा आहे. आमच्याकडे वर्षभर ऑफर्स चालू असतात आणि सध्या चालू आहे आमचा मान्सून ऑफर, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळे आमचे हॉट ब्रूज भेटणार फक्त नव्याण्णवला. आमच्या बिस्ट्रो अँड ब्रूला नक्की एक व्हिजिट द्या. धन्यवाद.